रोम रोम भाइयों.
तर आपण रात्री मच्छर मारण्याची ड्युटी घेतलेली का, त्यामुळेच अशी शांत झोप लागू शकते. रात्री स्वर्गाचा फेरफटका मारून आल्यावरती चेहरा असा उजळतो. हे फक्त 250 रुपयाचे शूज दाखवण्यासाठी व्हिडिओ काढला. उन्हाळ्यामध्ये लोक गरमीने त्रस्त झालेत, पण हे झाडं बघा ना किती आनंद डोलतायत. दररोज जाताना या भाऊंच्या टपरीवरती मी चहा पितो बरं का. दररोज स्वच्छता एकदम जबरदस्त करतो तो. सगळीकडे कचरा कचरा कचरा, माणसांपेक्षा कचऱ्याचीच गर्दी जास्त झाली. दररोज या इमारतींकडे पाहिलं ना तर नक्की असं वाटतं की आपलं पण घर असं राहावं असं. अशा बिल्डिंगमध्ये राहायचं असेल तर महिन्याला 20,000 रुपये नुसतं राहण्याचा खर्चच असतो. जेवण आज आमच्या स्टॉपवरती नवीन कुणीतरी चेहरा दिसतोय. घरी जाण्यासाठी जेवढा आनंद होतो तेवढाच कंपनी जाण्यासाठी होतो बरं का. बसमध्ये बसल्यावरती असं वाटतंय काश्मीरमध्ये फिरायला आलोय का काय, थंडच थंड, इतकं थंड. याला नक्की कशाचा राग आला असेल बरं, एवढा रागात हा बघतोय. याचं नाव माहिती नाही बरं का, पण हा काय डॉन पेक्षाही कमी नाही बरं का. दररोज लक्ष ठेवतो येणाऱ्या जाणाऱ्यांवरती. डॉन म्हणतात डॉन. घर के साथ साथ सबको संभालना पडता है. तर मित्रांनो, तुमची रजा घेतो आणि इंस्टाग्रामवरती आणि युट्यूबवरती आपले व्हिडिओ असतात, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय तुम्हाला जे करता येईल ते करा, पण करा.